सर्वांना नमस्कार. वेदांजली बलात्कारानंतरचे प्रेम या कथेचे एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेद आणि अंजली पटवर्धन पॅलेसमध्ये होते आणि ते तीन दिवस तिथेच राहणार होते. आणि पहिल्याच दिवशी संध्याकाळी डिनर करतानाच अंजलीची फजिती होत होती. तिच्याकडून कटलेत उडालं आणि ती ओशाळली. आणि वेदला मात्र तिची खूप लाज वाटत होती. तो हळूच म्हणाला, अशी असते का जहागीरदारांची सून? इथे वेदा असती तर सगळं हँडल केलं असतं. ती खूप स्मार्ट आहे. इथे तर हिला टेबल मॅनर्ससुद्धा माहीत नाहीत. हे ऐकलं आणि अंजलीचे डोळे आता पाण्यानं भरले. आपण या राजघराण्याच्या पंक्तीत उठण्या बसण्याच्या लायकीचे नाही असं तिला वाटलं. पण तिचा तरी कुठे हट्ट होता की तिला राजघराणं पाहिजे, राजवैभव पाहिजे. तिच्या तर आयुष्यात हे सगळं अपघातानं आलं होतं आणि त्याची जाणीव अंजलीला होती, म्हणून ती कशावरच हक्क दाखवत नव्हती. आणि तिचा चेहरा पाहून रोहितने वेदांतिकाला खुणावलं. वेदांतिका म्हणाली, अंजली अगं तुला नसेल जमत तर काहीच हरकत नाही, तू तुझ्या पद्धतीनं खा. आणि आता आईसाहेबसुद्धा म्हणाल्या, हो अंजली बेटा, तू तुझ्या पद्धतीने खा, इतरांसारखं करायची काहीच गरज नाही, तू जशी आहेस तशीच छान आहेस. आणि हे ऐकून अंजलीनं फक्त हो म्हणून मान डोलवली आणि ओठांवर ओठ दाबून तिचे अश्रू आतल्या आत पिऊन टाकले. मग सगळ्यांचा डिनर झाला. रोहितने वेदला टेरेसवर यायला सांगितलं आणि तो पुढे गेला. आईसाहेब आबासाहेब त्यांच्या रूममध्ये गेले आणि वेदांतिका अंजलीला म्हणाली, अंजली तू थोडंसं थांब. अंजली म्हणाली, काय झालं ताई? मग वेदांतिकानं अंजलीला पुन्हा डायनिंग टेबलवर बसवलं आणि पुन्हा सगळं शिकवलं. आणि अंजली ती तर फार हुशारच होती, सगळं लगेच शिकली आणि हसायला लागली आणि म्हणाली, ताई अहो हे खूप सोपं आहे की. आणि वेदांतिका म्हणाली, हो कुठलीच गोष्ट अवघड नसते अगं, फक्त सरावाचा भाग असतो. आणि आता सकाळचा नाश्ता कसा करायचा माहीत आहे ना? अंजली हसली आणि म्हणाली, हो माहीत आहे. मग वेदांतिका म्हणाली, वेदना खूपच चुजी आहे अगं, मी तुला फोर्स करणार नाही अंजली, पण तू वेदवर तुझं इम्प्रेशन पाडण्याचा आता प्रयत्न कर. लग्नाला पंधरा दिवस होऊन गेले तुमच्या आणि तुमच्यात अजून कसलंच नातं निर्माण नाही झालेलं. मी वेदशी या विषयावर बोलले पण त्याच्याकडून काही होईल असं मला वाटत नाही, म्हणून तू प्रयत्न कर. आता अंजली शांत बसली आणि वेदांतिका म्हणाली, हे बघ, हे असं शांत बसून कसं चालेल अंजली? वेदला जे आवडतं ते करायला तू हवं की नको? असं मिळमिळत राहून चालणार नाही. ती वेदा वेदला का आवडते, का तिच्यावर तो प्रेम करतो? तर ती बोल्ड राहते, बोल्ड वागते म्हणून. मग तुला असं का जमणार नाही? अंजली म्हणाली, ताई मी त्यांना सांगितलं आहे की मला त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाहीत, मग मी आता अपेक्षा का करू?
आणि वेदांतिका म्हणाली, अंजली तू वेडी आहे का? अगं अख्खं आयुष्य असंच काढशील का अपेक्षा नाहीत म्हणून? आणि तुला नसतील अपेक्षा, पण आम्हाला मात्र तुम्हा दोघांकडून अपेक्षा आहेत, तुझ्याकडून अपेक्षा आहेत. घराण्याला वारस हवा आहे तुझ्याकडून, त्या वेदाकडून नकोय. मग तुला घरचे एवढा जीव लावतात, तुला आणि वेदला एकत्र आणण्यासाठी ते प्रयत्न करतात, मग तू घरच्यांना साथ द्यायला हवीस की नको? पण तूही वेदचंच ऐकतेस आणि अपेक्षा नाहीत म्हणून त्याला सोडून देतेस. बेडरूमच्या बाहेर त्याच्या मागे पुढे करतेस, तसं बेडरूममध्ये सुद्धा मागे पुढे करत जा अंजली. आणि तू तसं केलं नाहीस तर तुझ्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत त्या पूर्ण कशा करणार आहेस? तू सुनेचं कर्तव्य पार पाडतेस, बायकोचंही कर्तव्य नीट पार पाडतेस त्याची काळजी घेऊन, पण घराण्याच्या वारसाचं काय? तो तू एकटी कशी देशील? आणि वेदांतिका अंजलीचे आता थोडे कानच उपटत होती, कारण ही त्याला काही बोलत नव्हती, त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत नव्हती आणि तोही शांत होता. दोघांपैकी एकाने तरी त्यांच्या बाजूने फोर्स केलाच पाहिजे ना, तरच गाडी पुढे सरकेल. मग अंजली गुपचूप ऐकत होती आणि वेदांतिका म्हणाली, अंजली तू आता तुझं त्याच्या आयुष्यात असं अपघातानं येणं वगैरे सगळं विसरून जा. तुला हे सगळं वैभव मिळालं, त्याच्या दबावाखाली बिलकुल राहू नकोस. हे सगळं तुझ्या हक्काचं आहे, लक्षात ठेव. लग्न हा मुलीच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट असतो आणि नवीन जन्म असतो आणि तुझा नवा जन्म हा जहागीरदाराची सून म्हणून मिरवण्यासाठीच झाला आहे, हे लक्षात ठेव. अगं ती वेदा जंग जंग पछाडते जहागीरदाराची सून होण्यासाठी आणि तू मात्र सून असून अशी दासीसारखी राहतेस. आणि फक्त इतकंच लक्षात ठेव की तू त्याची लग्नाची बायको आहेस आणि त्याला इतर मुलींसोबत तू पाहू शकत नाहीस. समजलं? समजलं का? असं वेदांतिका अंजलीला थोडं ओरडूनच म्हणाली आणि अंजली घाबरून म्हणाली, हो ताई समजलं, पण मी काय करू मला कळत नाही. वेदांतिका म्हणाली, सगळ्यात अगोदर त्याच्यासोबत बेडवर झोपावं लागेल आणि त्याची सुरुवात आजपासून करायची. आज तुम्हाला त्या बेडरूममध्ये सोफा नाही मिळणार, चटई नाही मिळणार, मग रात्रभर तर तू अशीच उभा नाही राहणार. अंजली तू आता हक्क दाखवायला सुरुवात कर आणि बायकोचा पहिला हक्क असतो नवऱ्याच्या बेडवर. तू स्वतःहून तिथे आणि पुढाकार घेतल्याशिवाय तुला तुझा हक्क मिळणार नाही. आणि त्याही अगोदर हे तू मान्य कर की तुझा वेदवर हक्क आहे, तो तुझा नवरा आहे आणि तो तुझा हक्क तुला परमेश्वरानं दिला आहे. कळतंय का मी काय म्हणते? आता अंजली आणखीन थोडी घाबरली आणि म्हणाली, हो ताई कळतंय, मी प्रयत्न करेन, पण हे चिडले तर? वेदांतिका म्हणाली, मग आता काही कमी चिडतो का तो तुझ्यावर? तो तसाच आहे. तू काही नाही केलं आणि एका कोपऱ्यात बसलीस तरीही तो तुझ्यावर चिडणारच आहे. मला वाटतं अंजली तू प्रयत्न करावेस. आणि तुला राग नाही ना आला त्याचा, की वाईट वाटलं त्यानं अपमान केला मघाशी म्हणून? आता वेद जे बडबडला ते मी पाहिलं, त्याच्या चेहऱ्यावरून ओळखलं की तो नक्कीच तुला टोमणे मारत असणार. अंजली म्हणाली, नाही राग आला. आणि वर म्हणाली की आता ते जेव्हा बोलत नाहीत तेव्हा वाईट वाटतं, उलट ते नाही बोलले तरच नवल वाटतं. वेदांतिका खूप हसली आणि म्हणाली, खूप छान छान हां अंजली, तू खूप समजूतदार आहेस ग, आणि म्हणून वेद शांत आहे बघ. पण असं राहून चालणार नाही अंजली, आणि अशीच समजून घे त्याला आयुष्यभर, पण तुझा हक्क सोडू नकोस. नवरा बायकोने एकमेकांना समजून घेतलं की आयुष्य सुंदरच असतं, पण इतकंही समजून घेऊ नकोस की तो बाहेर भटकत राहील इतर मुलींसोबत आणि तू घरामध्ये तळमळत राहशील. त्याला समजूतदारपणा नाही, मूर्खपणा म्हणतात. आणि आता इथे वेद काहीच करू शकत नाही, त्याची मनमर्जी चालणार नाही या घरात. इथे जसं आमच्या मनाला येईल तसं तुम्हाला वागावं लागेल. आणि आज एकत्र बेडवर झोपायचं म्हणजे झोपायचं, भलेही लांब लांब झोपले तरी चालेल, पण सुरुवात होऊ दे बेड शेअर करायला. आणि अंजली पुन्हा थोडी संकोचली. मग वेदांतिकानं तिच्या हातात एक बॅग दिली आणि म्हणाली, झोपताना हे घालायचं आणि साडीवर झोपायचं नाही. अंजली म्हणाली, ताई यात काय आहे? वेदांतिका म्हणाली, तू बेडरूममध्ये जाऊन चेंज कर, मग तुला कळेल. यात नाईट सूट आहेत, तुझ्यासाठीच मी घेतलेले आहेत त्या दिवशी. आणि अंजली पुन्हा थोडी हबकली आणि म्हणाली, ताई मी हे कसं घालू, ते चिडले तर? वेदांतिका म्हणाली, प्रत्येक मुलगी लग्न झाल्यावर बेडरूममध्ये हेच घालते, नवऱ्याला आवडतं, तू घातलं तर त्यालाही आवडेल आणि तो इम्प्रेस होईलच कदाचित. आणि तो काही म्हणाला तर त्याला सांग सरळ की यात मला कम्फर्टेबल वाटतं, विषय संपला, तो काहीच बोलणार नाही. आयुष्यभर तू अशीच दासीसारखी साडी घालून त्याच्या मागे पुढे करशील आणि तो प्रेम मात्र इतरांवर करत राहील का? असं तर नाही चालणार. तू त्याची कामं तर करच, पण त्याच्याकडून प्रेमसुद्धा करून घे. आणि अंजलीने दीर्घ निश्वास सोडला. आज वेदांतिकानं तिची परीक्षा घ्यायचंच ठरवलं होतं आणि ती मनातच म्हणाली, काय माहीत मला या ड्रेसमध्ये पाहून त्यांना काय वाटेल, ते काय समजतील मला. आणि वेदांतिका म्हणाली, आणि अंजली इथे माझ्या देखत हो म्हणशील आणि बेडरूममध्ये वेगळंच करशील तर खबरदार, मी छोटा डिटेक्टिव्ह ध्रुवला पाठवणार आहे तुमच्या बेडरूममध्ये. आणि आता तर अंजलीची पक्की कोंडी झाली होती. आणि आता काय करायचं तिनं एकटीने, कारण त्याच्याकडून तर कसलेच संकेत मिळत नव्हते. थोडंसं नीट बोलायचा कामापुरता, तेही अंजलीच बोलायची म्हणून, नाहीतर त्याला तर तिची गरजच नव्हती कोणत्याच गोष्टीसाठी. मग वेदांतिकानं तिला बेडरूममध्ये पाठवलं आणि सुहागरात्रीला जितकी घाबरली नव्हती तितकी आज अंजली घाबरली होती. मग वेद टेरेसवर गेला तर रोहित कोणाशी तरी बोलत होता फोनवर आणि वेद त्याच्या मागे जाऊन उभा राहिला आणि त्यानं ऐकलं की रोहित काय बोलतोय आणि वेदच्या पायाखालची जमीनच सरकली ते ऐकून. आणि रोहित चक्क त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलत होता आणि म्हणत होता, Suji darling please listen to me, try to me understand baby, थोडंसं काम आहे, ते झालं की मी येतो. आणि त्याची तिकडून गर्लफ्रेंड म्हणत होती, नाही तू लगेच ये, मी तुला खूप मिस करते. रोहित तिच्या विनवणी करत म्हणत होता, डार्लिंग पण मी आता अचानक असं आलो तर सगळ्यांना डाऊट येईल ना, आणि माझी बायको, तिला कळलं तर काय होईल? आणि सुजी म्हणाली, तू माझ्याशी लग्न करणार आहेस ना, मग बायकोची चिंता का करतोस? रोहित म्हणाला, तिची तिची चिंता तर करणारच नाही. मी या सगळ्या प्रॉपर्टीची कामं झाली की तिला घटस्फोट देणार किंवा तिच्यापासून वेगळा राहणार आहे. ती इंडियात राहील आणि आपण यू एसला राहूया. आणि हे ऐकून वेदला प्रचंड मोठा धक्का बसला. वेद आता सरळ रोहितच्या समोरच गेला आणि त्याला पाहून रोहितनं फोन कट केला. आणि वेद खूप चिडून म्हणाला, जीजू मी सगळं ऐकलेलं आहे. हे काय ऐकतोय मी जीजू? तुमचं हे काय चाललंय? तुम्ही सरळ सरळ माझ्या ताईला फसवताय. आणि रोहित म्हणाला, वेद मी फसवतोय कुठं? पण वेदांतिका माझ्या टाईपची नाही. मी तर लहानपणापासून यू एसमध्ये वाढलोय आणि मला आता सुजी पसंत आहे. वेद म्हणाला, जीजू एक मुलगा आहे तुम्हाला आणि अशा वेळी तुम्ही असं बोलताय आणि ताईने ऐकलं तर तिच्यावर काय परिणाम होईल? रोहित म्हणाला, वेद हे तू का बोलतोस मला? तुला काय अधिकार आहे मला हे समजून सांगण्याचा की बायकोवर काय परिणाम होईल? तू स्वतःच तुझ्या बायकोला सोडून बाहेर रमतोस ना. आणि या बायकांचं काय असतं रे, घरातच पडून असतात आणि बाहेर कुठे येतात आपल्याला तर मस्त बाहेरची लाईफ एन्जॉय करायची असते ना. आणि बायकांचं काय काम असतं तर आपल्या घरातल्या रीतीभाती सांभाळणं, घर सांभाळणं, घरातल्या म्हाताऱ्या माणसांची काळजी घेणं आणि त्यातच त्या खुश असतात. वेदला हे पटत नव्हतं, कारण आता प्रश्न त्याच्या बहिणीचा होता. तो म्हणाला, नाही जिजू, हा माझ्या ताईवर अन्याय आहे आणि मी तो सहन करणार नाही. ती कुठेच कमी पडत नाही तुमचं घर सांभाळण्यात, तुमच्या घराण्याच्या रीतीभाती सांभाळण्यात, तरीही तुम्ही तिला फसवाल का? आणि रोहित म्हणाला, मग तू जेव्हा एका मुलीवर अन्याय करतोस तेव्हा तो तिने का सहन करायचा सांग. अंजली कुठे कमी पडते तुझं घर सांभाळण्यात, तुझ्या घराण्याच्या रीतीभाती सांभाळण्यात? तुला एक न्याय आणि इतरांना एक न्याय असं कुठं असतं का वेद? आता वेदला समजलं की जिजू हे नाटक करत होते आणि मुद्दाम वेदचे डोळे उघडण्यासाठी त्यांनी हे सगळं त्याच्या डोळ्यात अंजन घातलं होतं. पण विषय खरंच खूप गंभीर होता. रोहित म्हणाला, वेद आज नाही तर उद्या आणि आयुष्याच्या कोणत्याही वळणावर मला दुसरी मुलगी आवडू शकते, कारण पुरुष बाहेर फिरतात, कामानिमित्त टूरवर जातात आणि आपल्या बायका घरात असतात. त्यांचं विश्व आपल्या भोवतीच गुंडाळलेलं असतं. त्या आतुरतेने आपण घरात सुखरूप येण्याची वाट पाहतात, प्रेयर करतात आपल्यासाठी, आणि आपण मात्र काय करतो, त्यांच्या इमोशन्सची पर्वा न करता बाहेर गर्लफ्रेंडसोबत भटकतो. आणि ज्या बाहेरच्या स्त्रिया असतात त्यांच्यावर आपलं मन बसतं का, तर ते शॉर्ट कपडे घालून बोल्ड वाटतात म्हणून. बोल्ड तर आपल्या बायकासुद्धा आहेत, पण त्या घराण्याच्या आबरूसाठी पूर्ण साडीतच राहतात. आपल्याला घराण्याची इज्जत सांभाळणारी बायको हवी असते, पण शौक पूर्ण करण्यासाठी कमी कपड्यातली गर्लफ्रेंड हवी असते. हो ना वेद, मी बरोबर बोलतोय ना?
वेद आता सगळं गुपचूप ऐकत होता आणि रोहित त्याचे कान उघडणी करत होता. मग रोहित म्हणाला, वेद, मला असं वाटतं की जी आपल्या घरासाठी राबते तिला आपलं प्रेम मिळवण्याचा सुद्धा हक्क आहे. तिने आपल्यासाठी सगळं करायचं आणि तिच्या वाटणीचं प्रेम आपण दुसरीला द्यायचं, असं तर चालत नाही ना वेद. याला सुसंस्कृतपणा म्हणत नाहीत. आणि आतापर्यंत नाही, पण यानंतर मला होऊ शकतो बाहेर कोणाशी तरी प्रेम, मी वेदांतिकाला सोडू शकतो, तेव्हा तू काय करशील? आणि वेद हे ऐकून धक्का बसून म्हणाला, नाही जिजू, तुम्ही असं नाही करायचं. अहो ताई किती प्रेम करते तुमच्यावर आणि तुम्हीही प्रेम करता ना तिच्यावर. पण माझं प्रेम त्या मुलीवर नाही, मग तुमची आणि माझी तुलना होऊ शकत नाही जिजू. रोहित म्हणाला, वेद एक लक्षात ठेव, माझं आणि वेदांतिकाचं प्रेम लग्नानंतरच झालं आहे, आमचं अरेंज मॅरेज आहे. तसं तुझं आणि अंजलीचं का होऊ शकत नाही? आणि काय रे, आता तू वेदांतिकाचा भाऊ आहेस म्हणून तू मला जाब विचारतोस, तसं अंजलीकडून तुला जाब विचारणार कोणीच नाही असं तुला वाटलं का? पण लक्षात ठेव वेद, मी तिचा भाऊ आहे आणि तिच्यावर होणारा अन्याय मला सहन होणार नाही. तुझं काय काय बाहेर चाललंय हे मला माहीतच आहे आणि या लग्नानं तुझ्यावरही अन्याय झालाय असं तुला वाटतं का? पण या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या घराण्याचा, आपल्या घरच्या माणसांचा विचार करायचा असतो. आणि मी तुला फोर्सही केलं नसतं या नात्यात पुढं जायला जर अंजली चांगली नसती तर. पण काय तिच्यात कमी आहे तूच सांग. तुझी प्रेयसी आणि अंजली या दोघांमध्ये तू तुलना कर, पण डोकं ठिकाणावर ठेवून, मग तुला कळेल की जास्त सरस कोण आहे. आणि वेद, तू अंजलीवर बलात्कार केलास, पण तिला तुझं नाव देऊन तिच्याशी लग्न करून तू मला खूप ग्रेट वाटलास. पण यानंतर तू तिच्याशी काहीच संबंध ठेवत नाहीस. तू अजूनही गर्लफ्रेंड सोबत आहेस हे ऐकून मला लाज वाटते की तू माझ्या बायकोचा भाऊ आहेस याची. आणि मी जर जास्त बोललो असलो तर माफ कर, असं म्हणून रोहित रागात तिथून निघून गेला. वेद आता खूप खजील झाला होता आणि खरंच एक क्षण रोहित वेदांतिकाला सोडणार की काय या विचारानं त्याचं काळीज घाबरलं होतं. वेदांतिका तिथं आली आणि त्याला म्हणाली, घाबरू नकोस, तुझे जिजू माझ्यावर अतोनात प्रेम करतात, ते मला कधीच सोडणार नाहीत. पण वेद, अंजलीचा मनापासून विचार कर, कारण एखाद्या मुलीला दुःख दिलं तर तुझी बहीण सुद्धा सुखी राहू शकत नाही. तिचा श्राप लागेल आपल्या घराला, मला, आणि तीच तुझ्यासाठी खूप लकी आहे, समजलं? झोप आता, गुड नाईट, असं म्हणून वेदांतिका गेली. आणि वेद विचार करत होता की काय करू, ही जबरदस्ती त्याला आवडत नव्हती आणि प्रेम तर त्याचं वेदावर होतं. मी अंजलीला स्वीकारलं तर वेदाचं कसं होईल? आणि तो बेडरूममध्ये गेला तर अंजली तशीच अवघडलेल्या अवस्थेत बेडवर बसली होती. वेद निराश होऊन आत आला आणि अंजली लगेच म्हणाली, काय झालं, तुम्हाला टेन्शन आहे का कसलं?
आणि वेद म्हणाला, काही नाही, तू झोप. अंजली म्हणाली, तेच ना, कंटाळा आलाय, पण कुठे झोपू सांगा ना, इथे खाली झोपायला ना काहीच नाही. ताई म्हणाल्या, काय म्हणाल्या माहीत आहेत ना, आता तुम्हीच काहीतरी मार्ग सुचवा ना. आता वेदनं थोडं निरीक्षण केलं त्या रूमचं, पण तिथे ना सोफा होता ना खाली झोपण्यासाठी वेगळी चटई रजाई काहीच नाही. फक्त एक आलिशान मोठा पलंग होता. त्याच्यावर जवळजवळ चार माणसं झोपू शकतील इतकी ऐसपैस जागा होती. आणि वेद म्हणाला, मला वाटतं आपण ॲडजस्ट करू शकतो एका बेडवर. आणि अंजली विश्वास न बसवून म्हणाली, काय म्हणालात? वेद म्हणाला, तुला ऐकू येत नाही का? एका बेडवर झोपूया. बेड खूप मोठा आहे, तू त्या टोकाला मी या टोकाला. आता झोप. तू पलीकडच्या टोकाला जा, मी इकडच्या टोकाला झोपतो, कारण मला डाव्या कुशीवर झोपण्याची सवय आहे. आता अंजलीनं गुपचूप हो म्हणून मान हलवली. वेद तर पटकन कसा काय झोपायला तयार झाला हेच तिला कळत नव्हतं. पण आता रोहितनं त्याला चांगलंच खडसावलं होतं आणि इथे काहीच तमाशा नको म्हणून तो तयार झाला असावा असं तिला वाटलं. मग दोघेही आपल्या आपल्या जागेवरून ठरलेल्या ठिकाणी बेडच्या जागेवर झोपण्यासाठी निघाले. पुन्हा दोघांची टक्कर झाली आणि आता वेदला थोडं जास्तच लागलं आणि त्यानं त्याचं डोकं पकडलं. अंजली त्याचं डोकं पकडून म्हणाली, सॉरी सॉरी, खूप लागलं का तुम्हाला? आणि वेद पुन्हा नॉनसेन्स म्हणून निघून गेला फ्रेश व्हायला. तो फ्रेश होऊन आला तेव्हा अंजली बेडच्या डाव्या कोपऱ्यात उजव्या कुशीवर झोपली सुद्धा होती आणि तिला त्याच साडीत झोपलेली बघून वेदनं नाराजीचा कटाक्ष टाकला आणि दोघांच्यामध्ये भली मोठी जागा सोडली होती. आता वेदला सुद्धा करण्यासारखं काहीच काम नव्हतं. मग त्याने मोबाईल चाळायला सुरुवात केली. आता त्याला वेदाची आठवण आली आणि त्यानं थोडा विचार करून वेदाला कॉल केलाच. तर ती नुकतीच तिच्या नवीन बॉयफ्रेंडसोबत इंटिमेट झाली होती आणि धापा टाकतच फोन उचलला आणि म्हणाली, वेद बोल ना, ज्वेलरी तयार झाली का? आणि आता तिने फोन घेतला नसता तर पण आता अडीच कोटी ज्वेलरीची ज्वेलरी हातात येणार होती ना, मग वेदला टाळून जमणार नव्हतं. आणि वेद तिला म्हणाला, वेदा तू आता या वेळेला इतकी कशानं दमली आहेस? आणि वेदा आता थोडी शांत झाली आणि मग म्हणाली, अरे ते ना नाईटला मी ब्रिदिंग करत असते रोज, म्हणून असं झालं. वेद म्हणाला, आणि हे केव्हापासून करतेस तू? मला तर माहीत नाही तुझी सवय. आपण याआधीही भरपूर नाईट एकत्र घालवल्यात, असं नाही केलंस तू कधी. तेव्हा वेदा म्हणाली, वेद अरे त्याचं काय झालं ना, मी डॉक्टरांकडे गेले होते, मला श्वसनाला त्रास होता म्हणून.
आणि त्यांनी मला असं सांगितलं सकाळ संध्याकाळी ब्रिदिंग करायला. आणि अरे जास्त दिवस नाही झाले तर काही दिवसांपूर्वीच सांगितलं आहे, अशी तिनं थाप मारली. आणि मूर्ख वेदला तिची थाप पटली. आणि ती म्हणाली, वेद तू कुठे आहेस? वेद म्हणाला, मी ताईच्या घरी आलो आहे तीन दिवसांसाठी. आणि तिला थोडं बरं वाटलं, म्हणजे तीन दिवस तरी वेद नव्हता येणार आणि राजरोसपणे शहरात बॉयफ्रेंडसोबत फिरायला मोकळी होती. मग ती म्हणाली, वेद त्यानंतर तुझा बर्थडे आहे ना? आणि वेद म्हणाला, बेबी तुझ्या लक्षात आहे का माझा बर्थडे? आता लक्षात नसायला काय झालं, बर्थडे बर्थडे त्याचा असायचा, पण ही बया त्याला चार दोन किस द्यायची, एक दोन वेळा हॉटेलमध्ये जायची आणि हेच तिचं गिफ्ट असायचं. आणि त्या बदल्यात तीच वेदकडून पैसे उकळायची. आणि वेदा म्हणाली, ऑफकोर्स डार्लिंग, आणि तुझ्या बर्थडेला यावर्षी मी खूप स्पेशल लुक करणार आहे, मला नवीन ड्रेस घेऊन देशील का? आणि हे ऐकून वेद खुशही झाला आणि नाराजही झाला, कारण तिच्या ड्रेसचे पैसे कुठून आणायचे. आणि त्याचं फोनवर बोलणं चालू होतं आणि अंजली चेंज करायला गेली. तिनं साडी फेडली आणि तो नाईट सूट घातला. जास्त ऑड नव्हता तो नाईट ड्रेस, पण त्या मलमली सॅटिनच्या सुळसुळीत मरून रंगाच्या ड्रेसमध्ये अंजली अतिशय हॉट आणि सुंदर दिसत होती आणि तिचे अवयवसुद्धा उठावदार दिसत होते. आणि तिला बाथरूममधून बाहेर यायला थोडी लाजच वाटत होती, तरीही ती तशीच मांडीजवळ हातामध्ये घट्ट ड्रेस पकडला आणि हळूहळू बाहेर आली. आणि वेदची नजर तिच्यावर गेली आणि तो पुन्हा तिच्याकडे भान हरवून पाहत राहिला. आणि अंजली घाबरली, तो चिडेल की काय म्हणून, त्यालाच इम्प्रेस करण्यासाठी मी इतके नखरे करते असं त्याला वाटलं तर, याची तिला भीती वाटत होती. पण आता वेदांतिकानं सुद्धा खडसावून सांगितलं होतं की ड्रेस घालायचाच, आणि जर तो काही म्हणाला असता तर ती काय उत्तर देणार होती. मग वेदने फोन ठेवला आणि तिच्याकडे बघून म्हणाला, इतकी का अवघडल्यासारखी करतेस, त्या बोरिंग साडीपेक्षा हे चांगलंच दिसते, झोप आता. कशी झोपत होती साडीमध्ये गॉड नोज, मलाच गुदमरल्यासारखं होत होतं, असं वेद कपाळावर आट्या पाडून म्हणाला. आणि हे ऐकून अंजलीला थोडं बरंच वाटलं. ती म्हणाली, तुम्हाला राग नाही ना आला? तो म्हणाला, मला का राग येईल, तुला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं तू राहा, माझं ऑब्जेक्शन नाही. इतकं जरी याला काय वाटेल त्याला काय वाटेल असा विचार करत बसलीस तर जगशील कशी स्वतःसाठी, असं वेद म्हणाला आणि बेडरूमचा दरवाजा लावायला गेला. तशी ती म्हणाली, दरवाजा का लावताय, नका ना लावू. वेद म्हणाला, दरवाजा बेडरूमचा उघडा ठेवून कोण झोपतं, आणि खाणार नाही मी तुला, डोंट वरी. अंजली म्हणाली, तसं नाही, पण ध्रुव येणार आहे म्हणून म्हटलं. आणि इतक्यात ध्रुव आला सुद्धा. आणि वेदांतिका आणि रोहित खूप दिवसांनी भेटलेत म्हणून त्यांना एकांत हवाय म्हणून त्यांनी ध्रुवला इकडे पाठवलं हे वेदला समजलं. मग वेदने दरवाजा लावून घेतला. मग ध्रुव दोघांच्या मध्ये उडी मारून झोपला. आता अंजलीचं तोंड एकीकडे, वेदचं तोंड दुसरीकडे.
आणि मध्ये ध्रुवचं तोंड छताकडे, असं काहीसं ते झोपले होते. आणि ध्रुव ओरडून म्हणाला, मामा देवी दोघांनी माझ्याकडे तोंड करायचं, मला अशी झोप येत नाही. तुम्ही दोघे माझ्याकडे मॉम डॅड झोपतात तसे तोंड करून झोपा, नाहीतर मला भीती वाटते. <laughs> मग अंजलीने त्याच्याकडे कुस वळवली आणि त्याच्या छातीवर हात ठेवला. आणि ध्रुव म्हणाला, मामा तुम्ही सुद्धा. तसं वेदही पटकन वळला आणि त्यानं त्याच्या अंगावर नकळत हात टाकला आणि वेदचा हात अंजलीच्या हातावर पडला आणि त्याच्या हाताच्या स्पर्शानं अंजली पुन्हा लाजून त्याच्याकडे बघायला लागली. आता वेदनंही तिच्याकडे पाहिलं आणि संकोचून त्यानं त्याचा हात बाजूला घेतला. लाईट ऑफ केली आणि तिघेही झोपले. पण अंजलीला झोप येत नव्हती. आत्ताच्या त्याच्या स्पर्शानं तिच्या अंगामध्ये ठिणगी पसरली होती आणि वेदांतिकाच्या बोलण्याचा तिच्यावर परिणाम झाला होता. आता वेदने वेदाला फोन केला होता आणि तिच्यासमोरच तो वेदाशी किती प्रेमानं बोलत होता. आणि खरंच मी यांच्यावर हक्क दाखवायला सुरुवात करू का? माझ्यासोबत माझ्या घरचे सगळे आहेत. वेद चहाला कॉफीला नाही म्हणतात, पण नंतर घेतात. तसंही माझ्या बाबतीत नाही नाही म्हणून मला स्वीकारतील का, असा विचार करतच तिनं धाडस करून ध्रुवच्या पोटावर असलेल्या वेदच्या हातावर हात ठेवला. पुन्हा घाबरून मागे घेतला. तो उठला की काय असं थोडंसं उठून पाहिलं, पण त्याची झोप लागली होती. मग पुन्हा अंजलीने त्याच्या हातावर हात ठेवला आणि जसं तिच्या हाताचा स्पर्श झाला तसा वेदनं झोपेतच तिचा हात घट्ट पकडला आणि त्याच्या हाताखाली घेतला. आणि आता अंजलीच्या शरीरात मात्र त्याच्या आवेगपूर्ण स्पर्शानं रोमांचकारी लहरी उसळायला सुरुवात झाली होती. आणि अंजली लाजून खूप रात्री झोपली उशिरा. आणि पहाटे पहाटे तिनं जाग येऊन पाहिलं तर ध्रुव तिथून कधीच निघून गेला होता. आणि ध्रुव आहे असं समजून वेदने अंजलीला मिठी मारली होती. त्याचं तोंड अंजलीच्या तोंडाच्या अगदी जवळ होतं आणि तिच्या पोटावर त्याचा हात होता. अंजली पुन्हा लाजून गेली आणि आता तिनं ठरवलं की ही मिठी कधीच सोडून द्यायची नाही. आणि ती त्याच्या मिठीतच त्याच्याकडे तोंड करून त्याला घट्ट बिलगली. आणि आता काहीही झालं तरी माघार घेणे नाही असं तिनं ठरवलं. कारण वेद माझे पती आहेत आणि मी त्यांची धर्मानं पत्नी आहे. माझा त्यांच्यावर हक्क आहे आणि तो हक्क मिळवण्यासाठी मलाच धडपडावं लागणार हे तिनं मनाशी पक्कं केलं. आणि जशी तिची त्याच्याभोवती मिठी पडली तसं झोपेत वेदही तिला आणखीन घट्ट चिकटला आणि झोपला. आणि पुन्हा म्हणाला, Veda darling, love you so much. आणि अंजलीला आता थोडं वाईट वाटलं, पण वेदाचं प्रेमाचं भूत उतरवायला अंजलीला तिच्या प्रेमाची जादू वेदवर करावी लागणारच होती आणि म्हणून तीही त्याच्या मिठीत शांत झोपली.